नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांची एक इच्छा होती आणि ते सातत्याने त्याबद्दल बोलत होते की या वर्षाचा शांततेचा नोबेल पुरस्कार जो आहे जो मलाच मिळणार आहे. आणि त्यांना अशी खात्री होती की तो त्यांना मिळेल, कारण त्यांच्या मते त्यांनी असं खूप भरीव काम केलेलं आहे, जगामध्ये शांतता नांदावी यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे, अशा पद्धतीचं त्यांचं एक म्हणणं होतं. परंतु काल जेव्हा जी नोबेल पुरस्कार देणारी समिती आहे त्यांनी नोबल नोबेल पुरस्काराचं मान्य मानकरी कोण याचं नाव डिक्लेअर केलं आणि ते नाव होतं व्हेनेझुएला या देशाच्या मारिया कोरिना मचाडो. आता या मारिया ज्या आहेत या कोण आहेत याबद्दल काही लोकांना माहिती आहे, काहींना माहिती नाही आहे. तर मारिया यांचा जो जीवन परिचय आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मारिया कोरिना मचाडो यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी व्हेनेझुएलात झाला. आता व्हेनेझुएला हा हा एक देश आहे. त्या व्हेनेझुएलातील राजकारणी, मानवी हक्क कार्यकर्त्या आणि औद्योगिक अभियंता आहेत. म्हणजे त्यांनी इंजिनिअरिंगसुद्धा केलेले आहे, पदवी प्राप्त केलेले आहे. मारिया कोरोनो कोरिना मचाडो या दीर्घकाल व्हेनेझुएलातील विरोधी पक्षनेते म्हणून कार्यरत आहेत. जसं आपले भारतामध्ये राहुल गांधी आहेत, विरोधी पक्षनेते आहेत, तसं त्यांनी दीर्घकाळ विरोधी पक्षनेते म्हणून काम केलेलं आहे आणि त्या देशातील जी हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीच्या विरोधात त्यांनी मोठा लढा उभारला आणि वीस वर्षाहून अधिक काळ त्या संघर्ष करत आहेत. त्यांनी लोकशाही आणि मानव मानवी हक्कासाठी शांततापूर्ण मार्गाने काम केलं आणि सुमाते नावाची संघटना स्थापन केली जी लोकशाही हितासाठी कार्य करते. मारिया मचाडो यांनी मुक्त आणि निष्पक्ष निवडणुकीची मागणी केली आणि लोकांमध्ये लोकशाही बळकटीसाठी लढा दिला. आता मित्रांनो, तुम्हाला कदाचित असं वाटेल की या व्हेनेझुएला देशामध्ये आणि भारतामध्ये काहीतरी साम्य आहे. आता हे साम्य काय आहे? तर साहजिकच लोकशाही प्रक्रिया जी आहे, नाव लोकशाही असणं आणि नावाला लोकशाही असणं अशा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर बऱ्याचदा काय होतं की लोकशाही तर असते पण तिथे निष्पक्षपणे निवडणुका होत नाही आहेत.
लोकांचं जे काय अधिकार असतात ते अधिक अधिकार त्यांना मिळत नाही आहेत, अशा पद्धतीचं एक वातावरण असतं. आणि हे वातावरण असल्यामुळे कशामुळे असतं, तर प्रामुख्याने त्या त्या देशामध्ये काही हुकुमशाही प्रवृत्ती काम करत असतात. तर ह्या हुकुमशाही प्रवृत्तीमुळे देशामध्ये निवडणुका नीट होत नाही आहेत आणि अशा या हुकुमशाही प्रवृत्ती विरो विरोधात या मारिया ज्या आहेत यांनी प्रदीर्घ काळ असा लढा दिला आणि त्यांचा गौरव म्हणून त्यांना हे हा पुरस्कार मिळालेला आहे. मारिया कोरिना मचाडो यांनी हा पुरस्कार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आणि व्हेनेझुएलाच्या लोकांना समर्पित केला आहे. हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा की डोनाल्ड ट्रम्प हे या पुरस्कारासाठी प्रयत्नशील होते आणि त्यांनी बऱ्याच ठिकाणी जाहीरपणे सांगितले होतं. मला वाटतं की मारिया या ज्या आहेत ते यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी हा पुरस्कार मिळाल्यानंतर असं वाटायला नको की काहीतरी स्पर्धा होती आणि डोनाल्ड ट्रम्प यांना पुरस्कार मिळाला होता पण तो त्यांना न मिळता मला मिळाला, अशी काही भावना त्यांच्यामध्ये नाही. म्हणून त्यांनी तो नम्रपणे तो पुरस्कार मला वाटतं की डोनाल्ड ट्रम्प आणि व्हेनेझुएलाची जी लोकं आहेत की जी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होती या सगळ्यांना त्यांनी समर्पित केलं आहे. आणि या सगळ्या लोकांनी त्यांना संघर्षामध्ये त्यांची साथ दिली, त्यांचा त्यांना पाठिंबा दिला. तर अशा पद्धतीने या नोबेल पुरस्काराचं एक जे काय हे आहे काव्य जे आहे हे अशा पद्धतीने दिसतं आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की भारतामध्येही गेली साधारणतः दोन हजार चौदापासून तर दोन हजार पंचवीस आता साधारणतः पंधरा वर्ष होऊन गेलेले आहेत आणि या कालावधीमध्ये लोकशाही ज्या संस्था संघटना असतात त्यांना म्हणावं तेवढं स्वातंत्र्य मिळत नाही अशा पद्धतीचे आरोप सातत्याने होत आहेत, समाज माध्यमामध्ये होत आहेत. आणि ओटचोरीचा मुद्दा आहे, निवडणूक आयोग कशा पद्धतीने काम करतं आहे हे सगळं राहुल गांधीने मोठ्या प्रमाणामध्ये मांडलेलं आहे. आणि तसं पाहिलं तर मला वाटतं की लोकशाही टिकवण्यासाठी पक्ष पक्षीय काम असू द्या, म्हणजे पक्षीय काम तर चालूच राहतं, पण लोकशाहीचे मूल्य किंवा संविधानसोबत घेऊन ज्या पद्धतीने काही पंधरा वीस वर्षापासून राहुल गांधी काम करतायत तेही एखादं नोबेल पर पर पारितोषिक मिळावं इतक्याच दर्जाचं काम आहे. आणि मला वाटतं की मागे पुढे लोकशाही आणखी भक्कम, भारतातील लोकशाही आणखी भक्कम करण्यासाठी जे काही प्रयत्न केले जातील जा जात आहेत, या सगळ्या प्रयत्नामध्ये राहुल गांधीचा सिंहाचा वाटा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे निवडणूक आयोग आहे की जिथे व्हिडिओ फुटेज दिले जात नाहीत किंवा लिस्टमध्ये काही नावं काढले जातात, काही नावं वाढवले जातात. म्हणजे निवडणूक आणि याबद्दल काही मागी माहिती मागितली तर ती त्यांना मिळत नाही नीट. अशा पद्धतीचं एक चित्र आता राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये ते बाहेर आलेलं आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये काम करणं मला वाटतं खूप कठीण बाब असते आणि ती कठीण काम राहुल गांधी करतायत. राहुल गांधी फक्त कुठेतरी स्टेजवरती भाषण देत बसले नाही, तर त्यांनी भारत जोडो यात्रा काढली, वोट चोरीच्या संदर्भात यात्रा काढल्या, ज्या लोकांमध्ये एक निवडणुका कशा निरपेक्ष आणि निष्पक्ष पद्धतीने झाल्या पाहिजे, तर हा जो विचार आहे हा ते लोकांमध्ये घेऊन गेले. आणि हे सगळं अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आता या हे सगळं काम करताना राहुल गांधींना काय त्रास झाला असेल हे आपण सगळे समजू शकतो. मीडिया जे आहे, मेनस्ट्रीम मीडिया, ही मेनस्ट्रीम मीडिया विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचं स्पेस देत नाही, हे हे तर क्लिअरच आहे. म्हणजे याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. प्रश्न जे विचारायचे सत्ताधारी पक्षाला, ते प्रश्न सत्ताधारी पक्षाला न विचारता ते विरोधी पक्षाला विचारले जातात ह्या मेनस्ट्रीम मीडियामधून. तर अशा पद्धतीचं काम मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून चालतं, जे सत्ताधारी लोकांना हिताचं असतं आणि विरोधी पार्टीच्या लोकांना मात्र ते आणखी खाली पाडण्याचा प्रयत्न करतायत असं एकूण दिसतं आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे आहे की नोबेल जे आहे ते मारिया यांना मिळालं ही आनंदाची गोष्ट आहे. पण नोबेल जी कमिटी आहे त्यांनी एकदा भारतामध्ये पण येऊन बघावं काय स्थिती आहे आणि ज्या पद्धतीने हा लोकशाही वाचवण्याचा लढा चाललेला आहे तो राहुल गांधीचा लढा तोही त्यांनी पाहावं. आणि निश्चितपणे मला वाटतं की एक नोबेल पुरस्कार जो आहे तो राहुल गांधींनाही मिळाला पाहिजे असं मला व्यक्तिगत वाटतं. आता ते कदाचित कितपत लोकांना पटेल मला माहिती नाही, प कारण चांगल्या कामाचं आपण नेहमीच पुरस्कार केला पाहिजे, आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. मित्रांनो, पुन्हा एकदा मी त्यांचे, मारिया यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि जगामध्ये सगळीकडे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. हुकुमशाहीमध्ये मानवी जीवन नरकमय होऊन जातं, त्यामुळे कुठल्याही देशामध्ये हुकुमशाही राहू नये. तर अशा प्रकारचं एक विचार व्यक्त करावासा मला वाटतो. आपण या विषयावरती सातत्याने बोलत राहू आणि तुमच्या काही कमेंट्स, तुमचे काही विचार असतील तर ते तुम्ही कृपया मला सांगा, कारण ह्या ह्या गोष्टी अशा ह्या वन वे गोष्टी नाही आहेत. म्हणजे दोन गोष्टी मी बोललो की दोन गोष्टी तुम्ही बोललं पाहिजे, एक कम्युनिकेशन झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं की आपला जो वैचारिक प्रवाह, लढा जो आहे, जो आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी आता इथे थांबतो. धन्यवाद.